श्री स्वामी समर्थ. jai jai swami samarth. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या दिव्य चमत्कारिक संदेशामध्ये सर्व भक्तांचं स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आजचा हा संदेश तुमचं जीवन बदलून टाकेल. तुम्हाला जे काही हवं होतं ते सर्व काही मिळेल. तुमच्या जीवनात घडणाऱ्या वाईट गोष्टींना आता स्वामी समर्थ महाराजांचा हा संदेश बंद करणार आहे. तुमच्या जीवनात आता काहीच वाईट घडणार नाही, सर्व काही चांगलं घडेल. ज्या व्यक्तींनी तुम्हाला त्रास दिला त्या व्यक्तींच्या मनात तुमच्याबद्दल एक नवीन प्रेमभाव निर्माण होईल. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या अंधकारेत अंधकारात असलेल्या जीवनाला आता नवीन प्रकाश मिळणार आहे आणि स्वामी समर्थांच्या या संदेशाने तुमच्या जीवनाला नवीन वळण मिळणार आहे. म्हणून या संदेशाला दुर्लक्ष न करता मन लावून ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करा. तुमच्या आयुष्यात एक नवीन वळण येणार आहे, जिथं देवाने तुम्हाला जे काही दिलं आहे त्याच्यातच तुम्ही संपूर्णपणे समाधानी होणार आहात. तुम्ही ज्या गोष्टींसाठी कठोर प्र परिश्रम केले त्याची गोड फळं तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही जे केले आहे त्याचं संपूर्ण श्रेय देवाच्या आशीर्वादाला आहे. हे लक्षात ठेवा की ज्यावेळी तुम्हाला वाटतं की सर्व काही अंधारात आहे त्यावेळी देव तुमच्यासाठी नवा मार्ग शोधत असता, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मनासारख्या गोष्टी मिळवता येतील. स्वामी समर्थ नेहमी सांगतात की जीवनात जेव्हा काहीही साध्य होत नाही तेव्हा ते आपल्याला काहीतरी मोठं शिकवण्यासाठी असतं. हेच सत्य तुमच्या आयुष्यात देखील लागू होत आहे. तुम्हाला हे लक्षात ठेवायला हवं की जीवनात प्रत्येक छोट्या व मोठ्या घटनांचा एक वेगळा उद्देश असतो. तुमचं सध्याचं संघर्ष किंवा संघर्षाची स्थिती तुम्हाला एका चांगल्या जीवनाकडे घेऊन जाणारी आहे. तुमच्या जीवनात येणारा प्रत्येक चांगला क्षण देवाच्या आशीर्वादामुळेच आहे आणि तेव्हाच तुम्ही देवाचे आशीर्वाद मिळवू शकणार आहात. म्हणून देव चमत्कार करणार आहे हे निश्चित आहे. जेव्हा तुम्ही एका अंधाऱ्या काळातून जात असता आणि तुम्हाला वाटतं की तुमचं जीवन अनिश्चिततेत आहे, तेव्हा तुमच्या जीवनातील प्रकाश आणि मार्गदर्शन देवां देवाकडून दिलं जातं. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा अंधार असतो तेव्हा सूर्याच्या किरणांची गरज असते. देवाच्या कृपेने तुमचं जीवन हे एक दिव्य उंचीवर नेलं जाणार आहे आणि लवकरच तुम्हाला तुमच्या कष्टाचं गोड फळ मिळेल. हे लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही देवावर श्रद्धा ठेवता तेव्हा तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाचा कायम अनुभव घेत असता. तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मेन मेहनतीला योग्य फळ मिळालं नाही, परंतु देव तुमच्या श्रमाचा आशीर्वाद लवकरच तुम्हाला देणार आहेत. तुमचं प्रत्येक कार्य देवाच्या इच्छेनुसार करत राहा आणि देवाच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा, कारण देवाच्या आशीर्वादामुळे तुम्हाला मोठ्या आनंदाची प्राप्ती होईल. स्वामींच्या मार्गदर्शनाने तुमचं जीवन आता आणखी सुंदर होईल आणि तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे सहजपणे दूर होतील. आयुष्यात प्रत्येक समस्या ही तुमच्यासाठी एक नवीन संधी घेऊन येत असते. स्वामी समर्थ नेहमी सांगतात की प्रत्येक संकट आपल्या जीवनात एका मोठ्या आनंदाची तयारी करतं. जेव्हा तुम्ही कठीण परिस्थितीतून जात असता तेव्हा देव तुमच्या सोबत उभे असतात आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवत असतात. जसं महाभारतामध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनाला मार्ग दाखवला, त्याचप्रकारे आजच्या या आधुनिक काळामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला मार्ग दाखवत आहेत, आपल्यापर्यंत मार्गदर्शन पाठवत आहे. म्हणून या मार्गदर्शनाकडे चुकूनही दुर्लक्ष करण्याची चूक करून घेऊ नका. तुमच्या मेहनतीचा आणि समर्पणाचा परिणाम तुम्हाला लवकरच मिळेल, कारण स्वामींचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. तुमचं जीवन लवकरच एका नव्या वळणावर उभं राहील आणि तुमचं यश तेव्हाच असेल जेव्हा तुम्ही खंबीरपणे काम करत राहाल. देव तुमचं जीवन सुंदर करण्यासाठी तुमच्या सोबत आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी एक सुवर्ण संधी देणार आहे. स्वामींच्या मार्गदर्शनाने तुमचं जीवन एक चमत्कारिक वळण घेईल आणि तुम्हाला तुमचं यश त्यांच्या कृपेने मिळेल. तुम्ही ज्या गोष्टीसाठी कठोर परिश्रम करत होतात त्या गोष्टी लवकरच तुमच्या हाती येतील. तुम्हाला ते मिळवण्यासाठी अजून थोडा धीर ठेवावा लागेल, कारण देव तुमचं जीवन एका नव्या दिशेने नेतील. स्वामी समर्थ यांचे नेहमीच शब्द तुमच्यासाठी आहेत की तुम्हाला तुमच्या श्रमाचं गोड फळ लवकरच मिळेल, फक्त विश्वास ठेवा. हे शब्द तुम्ही लक्षात ठेवा आणि आपल्या जीवनात काम करत राहा. तुमचं जीवन ही सुंदरतेची, यशाची नवीन पंक्ती तयार करण्याच्या कक्षेत आहे. देव तुमच्यासाठी हे एक मोठं यश तयार करत आहेत. तुमच्या जीवनात जे काही होत आहे ते देवाच्या इच्छेनुसारच होत आहे आणि तुम्हाला लवकरच त्या जीवनाचा अनुभव मिळणार आहे. स्वामींच्या मार्गदर्शनाने तुमचं आयुष्य एक संपूर्ण नवीन वळण घेईल आणि तुम्ही तेथून आकाशासारखं उजळ होणार आहात. तुम्ही ज्या ध्येयासाठी कष्ट करत होता ते ध्येय तुम्हाला फुलवण्याच्या मार्गावर आहे. देवाची कृपा तुम्हाला त्या ध्येयाच्या अगदी जवळ पोहोचवणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी विचार करत आहात त्या गोष्टी प्रत्यक्षात घडणार आहे. यशाची घडी अगदी जवळ आहे आणि तुम्ही त्याच्या दाराशी उभे आहात. फक्त विश्वास ठेवा, कारण देवाच्या कृपेने तुम्ही सर्व काही सहज प्राप्त करू शकता. स्वामींचं मार्गदर्शन नेहमी तुमच्या पाठीशी आहे आणि ते तुमचं जीवन सुंदर आणि चमत्कारिक बनवण्यासाठी तुम्हाला योग्य दिशा दाखवत आहे.
तुमचं जीवन आता एका नव्या प्रगल्भतेकडे जात आहे, जिथे तुम्हाला सर्व समस्यांवर मात करायला शिकवलं जाईल. तुम्हाला जे काही हवं आहे ते लवकरात लवकर मिळणार आहे, कारण देव तुमचं मार्गदर्शन करत आहे. हे मार्गदर्शन तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, म्हणून मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्स बॉक्समध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी टाईप करा. देवाच्या आशीर्वादाने तुमचं जीवन असंख्य संधींनी परिपूर्ण होईल. तुमचं आयुष्य आतापर्यंत ज्या मार्गाने जात होतं त्यावर आता एक नवीन वळण येईल, जे तुम्हाला आणखी आनंद आणि सुख देईल. जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवता तेव्हा देव तुमचं संकट तेव्हा तुमचं कष्ट आणि प्रयत्न स्वीकारतात आणि त्यामागे तुमच्यासाठी आनंदाच्या मोठ्या गोष्टी तयार करत असतात. स्वामी समर्थ म्हणतात की प्रत्येक कष्टाचा आणि संघर्षाचा एक वेगळा उद्देश असतो आणि ते तुम्हाला एका अद्वितीय दिशा दाखवण्यासाठी असतात. देव तुमच्यासोबत आहेत, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवा आणि तुमचं यश लवकरात लवकर तुमच्या समोर येईल. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, कारण स्वामी तुम्हाला एक सुंदर भविष्य देण्यासाठी तुमच्यासोबत आहेत. तुमच्या आयुष्यात लवकरच असा क्षण येणार आहे ज्यामुळे तुमचं जीवन संपूर्णपणे बदलून जाईल. देव तुमच्यासाठी एक अद्भुत योजना तयार करत आहेत, जी तुम्हाला एक नवीन दिशा आणि एक नवीन दृष्टिकोन देईल. ज्या गोष्टी तुम्ही यापूर्वी अशक्य मानल्या होत्या त्या त्या सोप्या होऊन तुमच्या समोर उभ्या राहतील. स्वामींच्या कृपेने तुमचं भविष्य द्रुतगतीने उज्ज्वल होईल, ज्यामुळे तुम्ही ज्या गोष्टींसाठी कठीण परिश्रम करत होता त्या लवकरच तुम्हाला मिळणार आहेत. देवाच्या आशीर्वादामुळे तुमचं जीवन आता एका नव्या दृष्टिकोनातून दिसत आहे आणि तुमचं भविष्य अत्यंत आशादायक आहे. प्रत्येक अडचण, प्रत्येक संघर्ष हा तुम्हाला एक शिकवण देण्यासाठी असतो. देव तुमचं मार्गदर्शन करत आहेत आणि तुमच्या आयुष्यातल्या सर्व गोष्टी दूर करून तुम्हाला चांगल्या दिशेने घेऊन जात आहेत. तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल तशा मोठ्या संधी लवकरच तुमच्या समोर उभ्या राहतील. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन आनंदाने भरलेलं आहे आणि तुमच्या कष्टाचं फळ मिळवण्यासाठी तुम्ही खूप जवळच आहात. एक काळ होता जेव्हा तुम्ही आयुष्यातल्या अनेक अडचणींना सामोरे जाऊन थकलात, पण त्या सर्व गोष्टी तुम्हाला मजबूत आणि समृद्ध बनवण्यासाठीच झाल्या होत्या. तुम्हाला नंतरच समजेल की तुमचं भविष्य देवाच्या इच्छा आणि आशीर्वादानेच एका नव्या दिशेने वळले आहे. लवकरच तुम्हाला त्याचा परिणाम अनुभवायला मिळेल, जो तुमचं मन आणि हृदय शांतीने भरून टाकेल. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही आतापर्यंत केलेल्या प्रयत्नांना योग्य प्रमाणात यश मिळालं नाही, परंतु देवाच्या कृपेने तुम्हाला लवकरच तुमच्या कष्टाचं पुरस्कृत फळ मिळणार आहे. देव तुमच्या सोबत आहेत आणि त्यांचे आशीर्वाद तुमचं जीवन एक सुंदर वळणावर नेणार आहेत. तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही सर्व देवाच्या मार्गदर्शनाने सहज प्राप्त करू शकता. तुम्ही आपल्या कष्टांच्या पावलांवर विश्वास ठेवून जात राहा.
पुढे जात राहा, कारण देव तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला तुमच्या श्रमाचं यथार्थ फळ मिळवून देत आहेत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एका नव्या उंचीवर पोहोचेल, जिथे तुम्ही सर्व वाईट गोष्टींपासून मुक्त होऊन एक नवीन जीवन आरंभ करू शकाल. जीवनात संघर्ष हे असतातच, पण त्या संघर्षामध्येच असतो तुमचा चमत्कार. देवाच्या कृपेने तुमचं जीवन एक नवा अध्याय सुरू करणार आहे, ज्यात तुम्हाला सर्व अडचणींवर मात करत एक नवीन आनंद मिळेल. स्वामींच्या मार्गदर्शनाने तुम्हाला नवा आत्मविश्वास प्राप्त होईल आणि तुम्ही जीवनात आणखी यशस्वी बनाल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी लहान मोठे प्रयत्न करत आहात त्या लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुमच्या कष्टांना योग्य दिशा मिळेल आणि तुम्हाला तुमच्या कर्माचे योग्य फळ मिळायला सुरुवात होईल. देव तुमच्यासोबत आहेत आणि त्यांचे मार्गदर्शन तुमचं जीवन बदलणार आहे. तुम्हाला अशा गोष्टींचा अनुभव होईल ज्यामुळे तुम्ही ज्या जीवनाचा विचार करत होतात तो ते जीवन तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तुम्ही जे काही विचार करत आहात लवकरच ते विचार तुमचं आयुष्य घडवणार आहेत. देवाच्या कृपेने तुमचं जीवन आता एका विशेष आणि समृद्ध उंचीवर पोहोचेल, जिथे तुम्हाला विश्वासही बसणार नाही की तुम्ही हे सर्व प्राप्त करू शकला आहात. तुमचं आयुष्य आता एका नव्या संघर्षाने भरणार आहे, जो संघर्ष तुम्हाला तुमच्या जीवनाचा सर्वोत्तम मार्ग दाखवेल. संघर्ष आला की घाबरायचं नाही, कारण देवाची ताकद तुमच्यासोबत आहे. त्यामुळे तुम्ही त्या संघर्षाला सहज पार करू शकता. स्वामी समर्थ तुम्हाला सांगतात की प्रत्येक दिवस तुमच्यासाठी चांगली संधी घेऊन येतो, म्हणून त्या संधीचा विशेष फायदा घ्या. तुमच्या जीवनात जे काही घडत आहे ते सर्व काही एका विशिष्ट उद्देशाने घडत आहे. देव तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षणात असतो आणि त्यांचे मार्गदर्शन तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या अगदी जवळ घेऊन जात आहेत. स्वामींच्या कृपेने तुम्ही ज्या गोष्टींसाठी स्वप्न पाहिली होती त्या लवकरच प्रत्यक्षात तुमच्या समोर उभ्या राहतील. हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या मार्गावर आहात तो देवाचा ठरवलेला मार्ग आहे आणि तो तुम्हाला जीवनाच्या उंच शिखरावर पोहोचवेल. आपण ज्या परिस्थितीत असतो त्यामध्ये देवाचा हात नेहमीच असतो. जीवनातील प्रत्येक समस्या आणि संघर्ष हे एक मोठं यश प्राप्त करण्याच्या तयारीसाठी असतात. स्वामी समर्थ नेहमी म्हणतात की संकट हे आपल्या जीवनाच्या महान विजयाच्या जवळ असतात. तुम्ही जेव्हा या संघर्षाने भरलेल्या जीवनाला सामोरे जाता तेव्हा देव तुमच्याशी असतो आणि तुमचं जीवन एक उज्ज्वल भविष्यासाठी रूपांतरित करत असतो. तुमच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्याचा अडथळ्याचा सामना तुम्ही सहजपणे कराल, यात शंका नाही. आयुष्यात काही गोष्टी तुम्हाला वेळेवर मिळत नाही, परंतु देवाच्या मार्गदर्शनामुळे तुम्ही त्या सर्व गोष्टींना योग्य वेळेत प्राप्त करणार आहात. तुम्हाला जीवनातून खूप मोठ्या संधी मिळणार आहेत आणि स्वामींच्या आशीर्वादाने त्या संधीची त्या संधींना ओळखण्याची क्षमता तुम्हाला लवकरच प्राप्त होईल.
तुमच्या कष्टांचं फळ तुम्ही लवकर हातात घेणार आहात आणि त्या फळामध्ये असलेला आनंद तुम्हाला विश्वास आणि मार्गदर्शनाने प्राप्त होईल. तुमचं जीवन आता एक नवीन वळण घेणार आहे, ज्या मार्गावर देव तुमचं मार्गदर्शन करत आहे. तुम्ही ज्या समस्यांचा सामना करत आहात त्या सर्व गोष्टी तुमचं जीवन अधिक सुंदर आणि निर्मळ बनवतील. देवाच्या आशीर्वादाने तुमचा एक नवा अध्याय सुरू होत आहे. ज्या गोष्टींना तुम्ही आजपर्यंत अशक्य मानलं होतं त्या आता तुमच्या जीवनात शक्य बनून प्र पदार्पण करणार आहेत. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात लवकरच एक अशी गोष्ट येणार आहे जी तुम्हाला आनंद आणि यश देईल. तुम्ही ज्या स्वप्नांचा पाठपुरावा करत आहात ते लवकरच तुमचं सत्य बनतील. तुम्ही जे काही आत्तापर्यंत करत आहात त्यात प्रत्येक प्रयत्नात देव तुमच्या सोबत आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, तुम्ही विश्वास ठेवा, त्याचं फळ मी तुम्हाला देईल. तुमचं जीवन एका नवीन आणि अद्वितीय दिशेने नेईल आणि तुम्हाला आपल्या कष्टांचा सन्मान मिळेल. विश्वास ठेवा की तुमचं जीवन एका चांगल्या वळणावर जात आहे, जिथे तुम्हाला नवा आत्मविश्वास आणि नवीन आशा मिळेल. तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक समस्याचा उद्देश तुम्हाला एक नवीन शिकवण देणार आहे. स्वामींच्या कृपेने तुम्ही त्या प्रत्येक अडचणीला सोडवू शकता आणि समृद्ध बनवू शकता. तुम्ही ज्या गोष्टींसाठी संघर्ष करत होतात त्या लवकरच तुमच्यासमोर सोप्या होऊन उभ्या राहतील. देव तुमचं जीवन एक दिव्य दृष्टिकोनाने भरून टाकेल आणि तुम्हाला लवकरच तुमच्या कष्टाचं योग्य फळ मिळेल. घाबरू नका, तुमचं जीवन आनंदाने भरून जाईल, कारण देव तुमचं मार्गदर्शन करत आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन आता नवीन एक कक्षा गाठणार आहे. तुम्ही ज्या प्रयत्नांची शर्त केली होती त्याच प्रयत्नांचा परिणाम तुम्हाला लवकरच मिळणार आहे. देव तुमच्यासोबत आहे आणि त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला प्रत्येक अडचणींवर मात करण्यासाठी सक्षम बनवत आहे. तुमचं जीवन उज्ज्वल होईल आणि तुमचं यश लवकरच प्राप्त होईल. तुम्ही विचार करत असाल की हे मार्गदर्शन ऐकून माझा काय फायदा होईल, परंतु लक्षात ठेवा, जेव्हा कुठलाच मार्ग दिसत नसतो तेव्हा स्वामी समर्थ मार्गदर्शन पाठवत असतात आणि ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या गोष्टी देखील शक्य होण्यासाठी सुरुवात होत असते. म्हणून कुठल्याही गोष्टीसाठी एक छोटी सुरुवात महत्त्वाची असते. हा स्वामी संदेश म्हणजे तुमची एक छोटीशी सुरुवात आहे, ज्यापासून तुम्ही खूप पुढे जाणार आहात. ज्यावेळेस कुठलाही मार्ग दिसत नाही तेव्हा स्वामी समर्थ महाराज तुम्हाला मार्ग दाखवत असतात. म्हणून या स्वामी समर्थ महाराजांच्या संदेशावर विश्वास ठेवा, स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि प्रयत्न करत राहा. तुम्हाला ज्या गोष्टी मिळाल्या नाही त्या गोष्टींची सुद्धा तुम्हाला प्राप्ती होईल. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष न करता हा संदेश शेवटपर्यंत ऐका.
तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक कष्टामध्ये देव तुमच्या सोबत आहे. जेव्हा तुम्ही खूप थकल्यासारखे वाटत असता आणि तुमचं भविष्य अनिश्चित असतं, तेव्हा लक्षात ठेवा की देव तुमचं मार्गदर्शन करत आहेत. तुम्ही जे काही आव्हाने आव्हानांना सामोरं जात आहात ते तुम्हाला एका चांगल्या दिशेकडे घेऊन जात आहेत. तुमचं जीवन आता नवीन संधी आणि अ अविश्वसनीय यशाच्या मार्गावर जात आहे. तुम्ही फक्त धीर धरा, कारण देव तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहेत. देवाच्या कृपेने तुमच्या जीवनात लवकरच एक मोठं परिवर्तन होणार आहे. ज्या गोष्टींसाठी तुम्ही खूप संघर्ष करत होता त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या मार्गावर आहेत. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही ज्या गोष्टींपासून दूर जात होतात त्या आता तुमच्या सोबत असणार आहे. त्यातला आनंद तुम्हाला अनुभवायला मिळेल, जो तुमच्या आत्मविश्वासात आणि विश्वासात एक नवा उत्साह आणेल. तुमचं जीवन एक अविस्मरणीय अनुभव बनून जाईल, जो तुम्हाला अचंबित करेल. तुम्ही ज्या मार्गावर आहात तो मार्ग देवाने तुमच्यासाठी निवडलेला आहे आणि तो तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत सहजपणे घेऊन जाईल. देव तुमच्याशी आहेत आणि त्यांची कृपा तुम्हाला नेहमीच मार्गदर्शन करत आहे. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमचं यश तुम्ही फक्त पाऊल टाकणं सुरू केल्यावर पाहू शकाल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन बदलणार आहे आणि तुम्ही असलेल्या स्थितीला चुकवून एक नवीन आणि सुंदर प्रारंभ कराल. आयुष्याच्या सर्व अडचणी तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी आहेत. देव तुमचं मार्गदर्शन करत आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला संधी मिळत आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनाचा एक नवा अध्याय सुरू होईल. तुमचं ध्येय लवकरच तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्हाला जाणवेल की जेव्हा देव की जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवून काम करत होता तेव्हा तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण एक प्रकारचा आशीर्वादच होती. तुमचं यश आता जवळ आहे आणि ते तुम्ही पूर्णपणे अनुभवणार आहात. स्वामींच्या मार्गदर्शनाने तुमचं जीवन एक आनंदमय आणि समृद्ध भविष्य बदलणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी संघर्ष करत होता त्या लवकरच तुमच्यापर्यंत येणार आहे. देवाचे हे मार्गदर्शन तुमच्या जीवनात मोठा चमत्कार घडवल्याशिवाय राहणार नाहीत. आयुष्यातले प्रत्येक प्रत्येक संघर्ष तुमचं बळ वाढवायला येतात. देव तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला त्यांच्या आशीर्वादाने सुरक्षित करणार आहेत. जेव्हा तुम्हाला वाटतं की तुमचं जीवन ठराविक दिशेने जात नाही, तेव्हा त्याचवेळी देव तुमचं मार्गदर मार्ग दाखवण्यासाठी येत असतात. कधीकधी जीवनाच्या लहान मोठ्या संकटात संकटातूनच मोठा आत्मविकास होतो. तुम्ही ज्या गोष्टींसाठी संघर्ष करत होतात त्या लवकरच तुमच्या समोर उभ्या राहतील.
तुमच्या कष्टांची आणि समर्पणाची कदर देवाने घेतली आहे. यश तुमच्यापर्यंत एक ना एक दिवस नक्कीच पोचणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि कार्य करत राहा, कारण देव तुमच्यासोबत आहेत. तुमचं भविष्य एक अत्यंत प्रेरणादायक आहे, कारण देव तुमच्या प्रत्येक पावलावर आहे. जीवनाच्या प्रत्येक वळणावर देव तुमचं मार्गदर्शन करत आहेत आणि तुमचं यश आता फक्त काही पावलांवर येऊन ठेपलेलं आहे. ज्या गोष्टींचं तुम्ही आयुष्यभर स्वप्न पाहिलं होतं त्या लवकरच तुमच्यापर्यंत येतील. तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणींमध्ये एक महत्त्वपूर्ण संदेश दडलेला आहे. देवाच्या मार्गदर्शनामुळे तुम्ही त्या अडचणींचा सामना करू शकता. ज्या संकटांना तुम्ही धडाक्याने सामोरे जातात त्या सर्व अडचणींमुळे तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळत आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही त्या मार्गावर चालत राहा, जिथे तुम्हाला अंतर्गत शांतता आणि मानसिक शांती प्राप्त होईल. तुमचं ध्येय आणि तुमचं भविष्य एक सु सुंदर सुवर्ण द्वारासारखं आहे, जिथं तुम्हाला यश प्राप्त होईल. तुम्ही ज्या ध्येयासाठी प्रयत्न करत होतात त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याची वेळ आता आली आहे. देव तुमचं मार्गदर्शन करत आहेत आणि तुमच्या कष्टांचं योग्य फळ तुम्हाला लवकरच मिळेल. तुमचं जीवन एक नवी उंची गाठणार आहे, जिथे तुम्हाला यश आणि समृद्धी मिळेल. स्वामींच्या आशीर्वादामुळे तुमचं जीवन एका सकारात्मक दिशेने जात आहे. तुमचं जीवन एक प्रवास आहे, जिथे प्रत्येक वळणावर तुम्हाला एक नवीन शिकण्याची संधी मिळते. देवाच्या कृपेने तुम्ही प्रत्येक अडचणींवर मात करण्यासाठी नक्कीच बनले आहात. तुमच्या प्रयत्नांचे फळ लवकरच तुम्हाला दिसेल आणि तुम्ही ते अनुभवाल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एका एक नवा प्रारंभ करेल, जिथे तुम्ही अनंत यशाच्या दिशेने चालत असाल. विश्वास ठेवा, कारण तुमचं भविष्य प्रकाशमान आहे आणि तुम्ही त्यात एक महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त कराल. जेव्हा तुम्हाला आयुष्यात खूप कठीण प्रसंग वाटतात तेव्हा समजून घ्या की ते तुम्हाला तयार करत आहेत एका मोठ्या यशासाठी. देव तुमच्या बरोबर आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाने तुम्ही सर्व अडचणींवर मात करून पुढे जाणार आहात. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन मोठ्या यशाने आणि समृद्धीने भरून जाणार आहे. तुमचं ध्येय तुमच्या अगदी जवळ आहे आणि ते तुम्ही लवकरच प्राप्त करणार आहात. फक्त धीर धरा आणि देवावर विश्वास ठेवा, कारण तुमचं यश तुमच्या कष्टांच्या प्रतीकांप्रमाणे आहे. तुम्ही ज्या मार्गावर जात आहात त्या मार्गावर अनेक ठिकाणी अडचणी येतील, पण त्या सर्व अडचणी पार करणे तुम्हाला एक उत्तम आणि दृढ व्यक्ती बनवेल. देव तुमच्यासोबत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने तुम्हाला प्रत्येक संकट पार करण्याची क्षमता मिळेल. तुमचं जीवन त्याच कृपेने एका नव्या आणि यशस्वी दिशेने वळणार आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही चढजोड न करता तुमच्या ध्येयाकडे वाटचाल कराल आणि ती पंढरी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हाला जेव्हा एकटं वाटेल तेव्हा लक्षात ठेवा की देव तुमच्यासोबत आहेत आणि त्यांची कृपा तुम्हाला कधीच एकटं राहू देणार नाही. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण तुम्ही नक्की पार कराल आणि तुम्हाला त्याच मार्गावर यशसुद्धा मिळेल जिथे तुम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी सर्वश्रेष्ठ होऊ शकाल. देवाच्या मार्गदर्शनाने तुमचं भविष्य फुललेलं आणि आनंदी होईल. तुमच्या प्रयत्नांचे योग्य फळ लवकरच तुमच्या समोर येईल. तुम्ही ज्या गोष्टींची इच्छा करत आहात त्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लवकरच येणार आहेत. काळजी करू नका. येणारे दिवस तुमच्यासाठी खूप मौल्यवान ठरणार आहे. देवाच्या कृपेने तुमचं जीवन एका नवीन प्रसंगात प्रवेश करणार आहे, जो प्रसंग तुमच्या जीवनामध्ये मोठा बदल घडवणार आहे. तुमच्या जीवनात येणारा प्रत्येक संघर्ष तुम्हाला एक नवा अनुभव देईल, जो तुम्हाला तुमच्या पुढील पावलांसाठी तयार करेल. देवाच्या कृपेने तुम्ही ज्या मार्गावर चालता त्या मार्गावर तुम्हाला खूप मोठं यश मिळणार आहे. तुमचं जीवन एका सुंदर गोष्टीसाठी बनलेलं आहे आणि ती सुंदर गोष्ट तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे. काळजी करू नका. तुम्ही ज्या मार्गावर चालतात तो मार्ग तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. तुम्ही ज्या कष्टांना तोंड देत आहात त्या कष्टांचे योग्य परिणाम तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचणार आहेत. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही आपल्या जीवनातील प्रत्येक ध्येय साध्य करू शकणार आहात आणि तुम्हाला प्रत्येक चांगल्या गोष्टीचा अनुभवसुद्धा मिळेल. देवाच्या मार्गदर्शनाने तुमचं जीवन लवकरच मौल्यवान होणार आहे. तुम्हाला सर्व काही प्राप्त होणार आहे. देवाचा संदेश फक्त ऐकायचा नसतो, तर त्याचे गुण आपल्यामध्ये निर्माण करायचे असतात. जेव्हा आपण देवाचा संदेश ऐकतो तेव्हा आपल्या जीवनात अशा काही घ घटना घडतात ज्या घटनांची कधी आपण कल्पनासुद्धा केली नव्हती. कारण हा संदेश एक सकारात्मक संदेश आहे जो तुमच्या जीवनात अमूल आमूलाग्र असे बदल घडवत असतो, तुम्हाला नवीन दिशा दाखवत असतो आणि तुम्हाला वारंवार सांगत असतो की देवावर विश्वास ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा. यासाठीच ठेवा की तुमच्या जीवनात चमत्कार होण्यासाठी फक्त थोडासा वेळ शिल्लक आहे. येणारे दिवस तुमच्या जीवनात अनेक अशा घटना घडवणार आहेत ज्या तुझं जीवन आनंदाने भरून टाकतील. त्यामुळे काळजी करायची नाही. सर्व भक्तांना हाच संदेश आहे की येणारा काळ हा तुमचा असेल. जर तुम्ही आजपासून देवाची सेवा करण्यास जरी सुरुवात केली तरी काहीच हरकत नाही, कारण देव तुमच्यासाठी योग्य वेळ ठरवत असता आणि ती योग्य वेळ आली की तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होण्यास सुरुवात होते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, एकदा देवाची सेवा करण्याचा निर्णय घेतला की मग पुन्हा तो निर्णय माघारी घ्यायचा नाही, कारण तो निर्णय तुमच्या जीवनातील सर्वोत्तम निर्णय असतो. जेव्हा आपण आपलं सर्वस्व देवाला अर्पण करतो तेव्हा देव आपलं जीवन त्यांच्या हातात घेतात आणि जेव्हा आपलं जीवन हे देवाच्या हातामध्ये असतं तेव्हा आपल्या जीवनात कधीच वाईट गोष्टी घडत नाही.
ठीक आहे, आज जर तुमच्या जीवनात काही वाईट गोष्टी घडत असतील, काही वाईट दिवस तुमच्या जीवनामध्ये असतील, परंतु या वाईट गोष्टींमागे चांगले दिवस दडलेले आहे. कारण संघर्षाशिवाय पर्याय नसतो. ज्यांनी संघर्ष केला त्यांना जीवनाची खरी किंमत कळाली. म्हणून संघर्ष असू द्या, संघर्ष असलाच पाहिजे. संघर्षानंतरच तुम्हाला यश मिळणार आहे. संघर्ष आहे हा प्रॉब्लेम नाही, तर त्या संघर्षाला तुम्ही सामोरे जात नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे. म्हणून लक्षात घ्या, संघर्ष असू द्या, कष्ट असू द्या, मेहनत असू द्या, त्याशिवाय पर्याय नसतो. परंतु त्या सर्वांना सामोरं जाऊन तुम्हाला विजयी व्हायचं आहे हे नेहमी लक्षात ठेवा. सर्व स्वामी भक्तांपर्यंत हा संदेश नक्की पोचवा. हा संदेश आवडला असेल तर एका व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असे स्वामी संदेश दररोज ऐकण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.